वैष्णवीचे वडील I C यूमध्ये होते आणि वैष्णवी शशांकबरोबर पळून जाणार होती. जेव्हा तिने एक मेसेज मामाच्या मुलाला पाठवला आणि मामाने तिला थांबवलं. खरं तर शशांक एवढ्या प्रतिष्ठित घरातला, सुंदर, सुशिक्षित असूनही वैष्णवीच्या वडिलांना तो अजिबात पसंत नव्हता. वैष्णवी शशांकवर प्रेम करायची, पण जेव्हा वैष्णवीच्या लग्नाचा विषय चालला तेव्हा मुद्दाम वैष्णवीच्या वडिलांना शशांकच्या स्थळाबद्दल सांगितलं. वैष्णवीच्या वडिलांनी थोडीफार चौकशी केली. ती माणसं व्यवहारातली नव्हेत म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी शशांकचं स्थळ नाकारलं. तेव्हा थोड्या दिवसांनी कल्पना आली की वैष्णवी आणि शशांक प्रेमसंबंधात होते. तरीही वैष्णवीच्या वडिलांनी थोड्या वादावादीत म्हणलेलं की भिकाऱ्याला देईन पण माझी मुलगी तुला देणार नाही, आणि हेच वाक्य शशांकने लक्षात ठेवलं. पुढे शशांक आधीच उर्मट माणूस, जिद्दीला पडला. वैष्णवीच्या लग्नाची बोलणी जिथं जिथं व्हायची तिथं तिथं जाऊन सांगायचा की मुलगी माझ्यावर प्रेम करते वगैरे वगैरे. त्यामुळे दोन तीन ठिकाणचे स्थळ त्यानं मोडलं आणि वैष्णवीच्या वडिलांनी पोरीचं सुख आणि बदनामीला भिवून शशांकला होकार दिला. लग्नाच्या बोलणी चालू होत्या तेव्हा शशांकच्या लक्षात आलं की वैष्णवीला माझ्याशिवाय पर्याय नाही. म्हणून वैष्णवीचे वडील तीस पस्तीस तोळे सोनं घालतो म्हणता म्हणता अगदी शशांकने ओरबाडून घ्यावं तसं एक्कावन्न तोळं सोनं मागितलं. एक गाडीही मागितली, तीही फॉर्च्युनरच पाहिजे, दुसरी कोणती दिलीत तर काडी लावून जाळून टाकीन असं सरळ सरळ शशांकने वैष्णवीच्या वडिलांना सांगितलेलं. वैष्णवीचे वडील पटकन तयार झाले आणि शशांकच्या लक्षात आलं की ही तर सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. त्याने मोटरसायकल मागितली, चांदीची भांडी मागितली, अगदी दीड लाखाचा मोबाईलही मागितला, गॉगलसुद्धा. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. त्यातच एक छोटंसं बाळ जन्मलं. वाटलं शशांक बाबा झाल्यावर बदलेल, पण राक्षस राक्षसच, त्याला कुठले नाती गोती. त्याने वैष्णवीला आणखीनच त्रास द्यायला सुरुवात केली. गरोदरपणी प्रचंड शारीरिक मानसिक त्रास द्यायचा. जाणून बुजून ते बाळ माझं नव्हेच असं उद्धटपणाने तिला मारहाण करायचा. दर दोन महिन्यांनी तिला मारहाण करत हगवणे कुटुंबीय वैष्णवीला माहेरी सोडून यायचे आणि वैष्णवीचे वडील बदनामी आणि खोट्या प्रतिष्ठेपोटी पुन्हा हगवणे कुटुंबियांच्या पायावर डोकं ठेवून सासरी सोडून यायचे. का ह्या बापाला एवढी लाचारी वाटायची माहिती नाही. जेवढे शशांकला देऊन पुरवलं तेवढ्यात वैष्णवी आयुष्यभर निवांत बसून खाल्ली असती. पण वैष्णवीच्या वडिलांच्या डोक्यात एकच, मोटक्या संसाराची लेक म्हणजे बदनामी, प्रतिष्ठेला काळीमा. या सगळ्यांच्या प्रतिष्ठा सांभाळता सांभाळता वैष्णवी कायमची निघून गेली. काय कामाची तुमची समाजातली प्रतिष्ठा? वैष्णवी दर दोन महिन्यांनी भांडून माहेरी यायची आणि पन्नास हजार लाख देऊन वैष्णवीला परत सासरी पाठवून यायचे तिचे वडील. शशांकला तर हा पुरुषार्थ वाटायचा. मी कसा सगळ्यांना चांगलंच वागवतो असं तो अमानुष छळ वैष्णवीचा करायचा. शिवाय चैनीसाठी वैष्णवीच्या माहेरच्यांचा उपयोग करायचा. शशांक त्याच्या भावालाच म्हणायचा, हांडगा कुठला, मी बघ कसं आहे. पण तोच द्वेष, लोभ, अहंकार, मीपणा भोवला आणि वैष्णवी निघून गेली. पण शशांक आता जेलमध्ये पश्चाताप करत बसतोय.
कोणत्याही गोष्टीची एक मर्यादा असते नाही? प्रतिष्ठित आणि श्रीमंत कुटुंबात जन्मलेल्या शशांकला देवाने सगळं दिलेलं. श्रीमंती, सदृढ शरीर, खूप सुंदर, शांत, सहनशील आणि मनमिळावू वैष्णवीसारखी पत्नी जी घराण्याला शोभेल अशी होती. हौसी सासरवाडी, अगदी सासरवाडी सगळ्या इच्छा पूर्ण करायची. त्यात एक संसाराला शोभेल असं गोंडस बाळही होतं. एवढं सगळं देवानं दिलं पण शशांकला सुख घेता आलं नाही. हे कसलं दुर्दैव नाही?